काही कामानिमित्त मी थोडा वेळ बाहेर गेले होते, पण मला यायला थोडासा उशीर झाला, म्हणजे जेवणाचं टायमिंग होतच आलं होतं. मग म्हटलं झटपट आज काहीतरी बेत बनवायचा. सकाळी मी काहीच बनवलं नव्हतं. पटकन म्हटलं कुकरमध्येच आज सगळा स्वयंपाक बनवायचा. मग लागले कामाला. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी तूर डाळ घेतली आहे. एका भांड्यामध्ये तूर डाळ घेतली आहे मी अर्धा कप. स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन वेळा. स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून टाकलं आणि बाकीची तयारी होतीये तोपर्यंत डाळ भिजेल म्हणून मी त्यामध्ये परत पाणी घालून ही डाळ मी बाजूला ठेवली आहे. दोन छोटे छोटे मी इथे बटाटे घेतलेत, याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढून हे बटाटे कट करून पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. छोटे छोटे नाही तर एका बटाट्याच्या फक्त दोन फोडी मी केलेल्या आहेत. आता कांदा टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एक कांदा छोटा घेतला आहे मी आणि एक टोमॅटो घेतला आहे. अशा पटकन घाईच्या वेळेस तुम्ही काय बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आज एक अशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे की एकाच कुकरमध्ये सगळा स्वयंपाक होईल आणि पटकन होईल आणि चविष्ट देखील होईल. कांदा मी इथे कट करून घेतला आहे, टोमॅटो पण कट करून घ्यायचा आहे. गॅसवरती पटकन कुकर एक गरम व्हायला ठेवायचं आहे. कुकर ठेवला आहे म्हणजे मी यामध्ये खिचडी वगैरे बनवत नाही आहे. कुकर गरम होतोय तोपर्यंत इथे मी एक तांब्या घेतलेला आहे पाण्याचा. यामध्ये आपल्याला एक कप तांदूळ घालायचा आहे. हा तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा पाणी घालून. स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि परत त्यामध्ये दोन कप पाणी घालायचं आहे. एक कप तांदळासाठी इथे मी दोन कप पाणी घालते आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे, पण घाईमध्ये मी यामध्ये मीठ घालायचं विसरली आहे. स्वयंपाक पटकन होण्यासाठी बाकीची तयारी होतीये तोपर्यंत एका बाजूला मी पाणी देखील गरम व्हायला ठेवलं आहे. कुकरमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे, थोडेसे जिरे घालायचे आहेत. आता बारीक कट केलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे यामध्ये. कढीपत्त्याची पानं पण दोन तीन मी यामध्ये घातली आहेत. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. दोन छोटे चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे किंवा लाल तिखट तुम्ही वापरू शकता. हे थोडंसं आता मी परतून घेते आहे. सुरुवातीला आपण जी तूर डाळ भिजत घातली होती त्यातलं मी पाणी काढून घेतलं आहे आणि ती भिजलेली तूर डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. ही डाळ थोडीशी यामध्ये परतून घेतल्यानंतर जे शेजारी पाणी गरम व्हायला ठेवलं आहे ते गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. जवळपास दोन ग्लास पाणी मी यामध्ये घालते. डाळ शिजण्यासाठी आपण नेहमी जेवढं पाणी घालतो त्यापेक्षा थोडंसं जास्तीचं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि जो तांब्या आपण त्यामध्ये तांदूळ आणि पाणी घालून ठेवलं होतं तो तांब्या आपल्याला याच्या मधोमध अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे.
साईडला जी जागा आहे त्यामध्ये कट केलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी पाण्यात ठेवल्यामुळे लाल झालेल्या नाही आहेत. आता याला झाकण लावायचं आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या फक्त करून घ्यायच्या आहेत. एका कुकरमध्ये आपली तीनही कामं झाली. डाळीची आमटीही होतीये, भातही शिजतोय आणि त्याच्याबरोबर मी त्यामध्ये बटाटाही घातलाय. याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत याच्यासोबत मस्त असं मी प्लेन ताक बनवून घेतेय. उन्हाळ्याचे दिवस आहेत, काहीतरी थंडगार पाहिजेच असतं आपल्याला जेवणासोबत आणि हे ताक असेल तर मग काय अजून पाहिजे. पण यामध्ये कुठलाही मसाला वगैरे घालत नाही मी, फक्त साधं मीठ घातलंय आणि हे सगळं मिक्स करून घेतेय. आता हे थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवतेय आपली बाकीची तयारी होईपर्यंत. जेवणासोबत मस्त अशी थंडगार काकडी मी इथे कट करून घेतेय. इकडे आपला कुकर देखील होतोय, शिट्ट्या होत आहेत कुकरच्या. कुकरचा गॅस बंद करून त्यातली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर मग याचं आपल्याला झाकण उघडायचं आहे. भात तर छानच दिसतोय, मस्त मोकळा मोकळा असा दिसतोय. आता यातला बटाटा आणि डाळ व्यवस्थित शिजली का आपण चेक करून बघूया. भात तर एकदम व्यवस्थित असा शिजलाय. आता यातल्या बटाट्याच्या फोडी मी बाहेर काढून घेते. या देखील छान मऊ अशा शिजलेल्या आहेत. सगळ्या फोडी बाहेर काढून घ्यायच्या. डाळ इथे आपण पाहू शकताय, डाळ पण व्यवस्थित शिजली, अजिबात कच्ची राहिलेली नाहीये. मस्त अशी डाळीची आमटी बनवून तयार झाली आहे. आता बाहेर भात मी बाहेर काढून घेतेय. डाळ आणि भात आपला तयार आहे. आता जो बटाटा आहे तो पटकन मी फ्राय करून घेणार आहे. या बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी कट करून घ्यायच्या आहेत. तव्यामध्ये फक्त एक चमचा तेल घालायचं आहे, तेल जास्त घालायची गरज नाही, फक्त एक चमचा तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, कट केलेला बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. याच्यावरती चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, पाव छोटा चमचा चाट मसाला घालायचा आहे. एखाद मिनिट फक्त हे या तव्यामध्ये आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बटाटा उकडलेला आहे, आधी शिजलेला आहे, त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही आहे. मसाला घालून लो हीटवरती फक्त एखाद मिनिट परतून घ्यायचं. आता याचा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. छान अशी कोथिंबीर घालायची. आमटीमध्ये देखील कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मस्त झटपट होणारा हा कुकरचा बेत कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण या पद्धतीने कधी बनवलं नसेल तर बनवून सांगा किंवा झटपट तुम्ही काय ट्रिक करता ते देखील मला कमेंट करून सांगा. अर्ध्या तासाच्या आत हा मस्त असा बेत बनवून तयार होतो. मस्त अशी चटपटीत बटाट्याची भाजी, डाळीची आमटी, गरमागरम असा मोकळा तांब्यात केलेला भात. तांब्याच्या ऐवजी उभं कुठलं भांडं असेल की जे कुकरमध्ये बसेल अशा पद्धतीचं भांडं तुम्ही कुठलंही वापरू शकता. मस्त गरमागरम भातावरती तूप, सलाड, घरगुती मस्त असं लोणचं आणि थंडगार असं जोडीला ताक. असं झटपट केलाय म्हणजे चवीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करावं लागत नाही, तितकाच चविष्ट बनवून तयार होतो.
आजचा हा झटपट होणारा मेनू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू एका नवीन मेन्यूमध्ये. धन्यवाद.